नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. राधेश्याम मोपलवार या राज्याचे निवृत्त प्रशासकीय अधिकारी, त्यांनी हे राज्य विविध गुणांनी आणि दुर्गुणांनी गाजवून सोडलं. त्या मोपलवारांवर अगदी अलीकडे रोहित पवार यांनी काही आरोप केले. मोपलवार आणि त्यांच्या कुटुंबियांची एकत्रित संपत्ती केवळ तीन हजार कोटी रुपयांची, त्यावर काही पुरावे देऊन रोहित पवार मोकळे झाले. मला आणि मोपलवारांना त्यावर हसू आलं. म्हणजे मोपलवार यांनी आपल्या नरिमन पॉईंटच्या त्या सुसज्ज कार्यालयामध्ये आधी रोहित पवारांचा तो व्हिडिओ बघितला असेल, त्यानंतर ते चक्क गालातल्या गालात हसले असतील, मग त्यांनी सिगारेट ओढली असेल आणि त्यानंतर उभे राहून त्यांनी स्वतःच्याच सब म्हणजे सभोवतालीच मस्त गोल गोल गिरक्या घेऊन आनंद व्यक्त केला असेल. असे कितीतरी रोहित पवार त्यांच्या आस्थागायत मागे लागले. मित्रांनो, एकाच वेळी असे पन्नास जरी रोहित पवार मोपलवारांना तुटून पडले तरीही मोपलवारांचा बाल देखील बाका होणार नाही. किंबहुना याच मोपलवारांवर त्या रोहित पवारांपेक्षा कितीतरी वाईट पद्धतीची क्षेपणास्त्र कधी केंद्र सरकारनं तर राज्य कधी राज्य सरकारनं सोडली. एकाच वेळी या मोपलवारांना आलेल्या तीस तीस पस्तीस पस्तीस त्या आयकर खात्याच्या नोटिसेस त्याला देखील मोपलवारांनी झटकून टाकलं, दुर्लक्ष केलं, चिंता केली नाही, काळजी घेत काळजी केली नाही. ते स्वतः त्या आयकर खात्यात जातात किंवा जायचे आणि त्यावर त्यांनी मार्ग शोधला. प्रत्येक संकटातून मोपलवार स्वतः सामोरे गेले आणि बाहेर पडले. त्यामुळे रोहित पवार यांनी केलेले आरोप एखाद शर्टावरची बसलेली धूळ झटकावी त्या पद्धतीनं मोपलवारांनी या आरोपांची धूळ झटकली असेल किंवा झटकलेली आहे. आणि त्यांनी त्यांच्या ज्या काही जवळच्या मित्रांना फोन केले, सुदैवानं किंवा दुर्दैवानं ते सारे माझ्या अतिशय जवळचे मित्र आहेत, त्या साऱ्यांकडे मोपलवारांनी हसून या रोहित पवारांच्या व्हिडिओवर प्रतिक्रिया दिली. त्यांनी त्या व्हिडिओकडे, त्या आरोपांकडे साधं लक्ष देखील दिलेलं नाही. मित्रांनो, हे मोपलवार असे आहेत की त्यांच्या पाठीमागे लागणं किंवा ज्यांना लागायचं असतं त्यांनी शंभर वेळा विचार करावा. कारण जे मोपलवारांच्या पाठी लागले, ज्यांनी मोपलवारांना संपविण्याचा, त्यांना उद्ध्वस्त करण्याचा, त्यांची प्रकरणं, लफडी, भानगडी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, त्यातल्या प्रत्येकाचा एकतर अनिल गोटे झाला, म्हणजे जो कोणी त्यांच्या पाठीमागे लागला असेल तो तुरुंगात गेला, किंवा त्यातल्या कित्येकांचा मनीषा राधेश्याम मोपलवार झाला. पश्चातापाशिवाय आणि आदळ आपट करण्याशिवाय त्यांच्याही हातात काही उरलं नाही. मित्रांनो, मला किमान मोपलवारांच्या बाबतीमध्ये एक पंचवीस तीस असे माणसं माहिती आहेत, अशा व्यक्ती माहिती आहेत की ज्यांना मोपलवारांनी विविध मार्गांनी त्रास दिला असेल, मानसिक आर्थिक त्रास दिला असेल, पण त्यातला एकही मोपलवारांचं काहीही करू शकत नाही. फार तर तळतळाट किंवा ही जी मंडळी आहेत ते फार तर शाप देऊन मोकळे होतात किंवा मोकळे होतील. पण मला असं वाटतं की त्या मोपलवारांचं नशीब जोरावर असावं किंवा त्यांनी केलेलं चांगलं काम, कदाचित पुण्याई ही तुमच्या आमच्या नजरेत पडत नसावी आणि त्यांनी केलेल्या पापापेक्षा त्यांच्या पुण्याईची संख्या अधिक असेल, म्हणून मोपलवार प्रत्येक संकटातून बिनदिक्कत बाहेर पडतात आणि आजही वयाच्या पासष्टाव्या वर्षी त्यांना जे जे हवं आहे, ज्या पद्धतीनं हवं आहे ते मिळवून मोपलवार मोकळे होतात. त्यांना कशाचीही भीती नाही. ते कुठल्याही आरोपांना, संकटांना क्षणभर देखील घाबरत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. कारण सरकारी नोकरीत रुजू झाल्यापासून आजतागायत मोपलवार जेथे जेथे गेले, ज्या ठिकाणी त्यांना पोस्टिंग मिळालं त्या प्रत्येक ठिकाणचा मी अगदी जवळून साक्षीदार आहे. त्यांना मी अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या अँगलमधून त्यांचा अभ्यास केला आहे आणि मोपलवार पद्धतीचे अधिकारी कितीतरी आपल्या या राज्यात आहेत ज्यांनी हे राज्य रसातळाला नेलं आहे, उद्ध्वस्त करून सोडलं आहे. आणि त्यात या अधिकाऱ्यांची चूक नाही, चूक आहे राज्यकर्त्यांची, सत्ताधाऱ्यांची, मंत्र्यांची, आमदारांची. कारण ते या अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यांकडून पैसे खातात आणि मग नाईलाजानं त्यांना या पद्धतीच्या हलकट, बदमाश, करप्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालावं लागतं. रोहितजी, तुम्हाला एक आणखी सांगू का? राधेश्याम मोपलवार नसते तर तुमच्या काकांनी, सॉरी तुमच्या आजोबांनी, शरद पवारांनी तो समृद्धी महामार्ग कधीही पूर्ण होऊ दिला नसता, त्यात अडथळे आणले असते. पण फडणवीसांनी नेमकं ओळखलं आणि मोपलवारांच्या हाती थेट समृद्धीच्या किल्ल्या दिल्या. म्हण तुमच्या लक्षात आली असेल. पण एक बरं झालं की फक्त मोपलवार होते म्हणून समृद्धी महामार्ग पूर्ण झाला आणि त्यातूनच मी त्यांच्याकडे कानाडोळा केला. अन्यथा या मोपलवारांना माहिती आहे की मी एकटा त्यांना पुरून उरलो असतो, तेवढी हिंमत फक्त माझ्या एकट्यात होती. पण मोपलवारांचं पुण्य आडवं आलं. मोपलवारांनी माझ्या विदर्भाला थेट मुंबईपर्यंत आणलं. त्यामुळे मी मोपलवार मोपलवारांच्या पापांकडे शक्यतो दुर्लक्ष करत असतो. मला खूप वाईट वाटतं, पण जेव्हा केव्हा मोपलवारांचा विचार डोक्यात येतो, मनात येतो, तेव्हा आधी समृद्धी महामार्ग माझ्या नजरेसमोर तरळतो आणि मी सारं काही विसरतो. तुम्हाला याही पुढे जाऊन सांगतो रोहितजी की याच मोपलवारांच्या हाती जर फडणवीसांनी, एकनाथ शिंदे यांनी तो मुंबई गोवा महामार्ग दिला असता तर तेथे जे कंत्राटदार, गुंड प्रवृत्तीचे अधिकारी, कंत्राटदार, नेते धुडगूस घालतायत ना, त्यांना या मोपलवारांनी एका क्षणात सरळ केलं असतं आणि गोवा महामार्ग पूर्ण केला असता. दुर्दैवानं ते घडलं नाही. आमदार रोहित पवार यांनी राधेश्याम मोपलवार यांच्यावर जे आरोप केले आहेत, आर्थिक आरोप केलेले आहेत, आर्थिक भानगडींचे जे आरोप लावले आहेत, त्याचा व्हिडिओ तुम्ही शांतपणे बघा. मित्रांनो, मोपलवार यांची श्रीमंती, त्यांची आर्थिक सुबत्ता, त्यांचे व्यवसाय, त्यांची देशात परदेशात असलेली मालमत्ता, इन्व्हेस्टमेंट रोहित पवार यांनी त्यांच्यावर तीन हजार कोटी रुपये जमा केल्याचा आरोप केला आहे. मी तुम्हाला तेच नेमकं सांगतो आहे की तीन हजार कोटी रुपयांची मालमत्ता म्हणजे केवळ एक हिमनगाचं टोक, म्हणजे अख्खा हिमनग केवढा असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. आणि रोहित पवारांकडे तर क्षुल्लक पुरावे आहेत, पण ज्यांच्याकडे, माझ्यासारख्या अनेकांकडे जे असंख्य पुरावे आहेत ते रोहित पवारांपेक्षा कितीतरी अधिक पटीनं आहेत, पण ते बाहेर काढून काहीही उपयोगाचं नाही. ते ज्यांनी बाहेर काढले ते सारे संपले, त्या साऱ्यांना मोपलवार पुरून उरले. आणि असे कितीतरी मोपलवार मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे, या पद्धतीचे मोपलवार कितीतरी आपल्या या राज्यात आहेत. त्यांच्याकडे आरोप करणाऱ्यांनी फक्त हताशपणे बघायचं असतं. रोहित पवार काय, प्रसंगी शरद पवार देखील आ कुस्तीच्या आखाड्यात उतरले तरीही राधेश्याम मोपलवार त्यांना पळवून लावतील, त्यांना पराजित पराभूत करून मोकळे होतील. एवढे राधेश्याम मोपलवार किंवा त्या पद्धतीचे बलाढ्य अधिकारी, आजी माजी शासकीय प्रशासकीय अधिकारी कर्मचारी आपल्या या राज्यात आहेत. मित्रांनो, रोहित पवारांचे आरोप म्हणजे एखाद्या सिंहिणीवर पुरुष मुंगीनं केलेला बलात्कार, ज्याला अजिबात अर्थ नाही, जे आरोप अगदीच नगण्य आहेत. राधेश्याम मोपलवार यांच्या सरकारी नोकरीची सुरुवात जेव्हा ते केवळ शासकीय अधिकारी होते, त्यांचं प्रमोशन व्हायचं होतं, ते I A S officer व्हायचे होते, तेव्हापासून मी त्यांना ओळखतो. त्यांची सुरुवात गोरेगावच्या चित्रनगरीत उपकार्यकारी संचालक म्हणून झाली आणि मुलाचे पाय पाण्यात दिसतात त्या पद्धतीनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आर्थिक धुडगूस कसा घालायचा आणि प्रत्येकाला कसं पुरून उरायचं हे तेव्हापासून अगदी सुरुवातीपासून मोपलवारांच्या अंगवळणी पडलं आहे. मोपलवार जेव्हा मुंबईत आले तेव्हा त्यांनी दुसरं लग्न केलेलं होतं. मनीषा मोपलवार त्यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या आणि येथे मुंबईतच त्यांच्या पहिल्या आणि त्यानंतर दुसऱ्या मुलीचा जन्म झाला. वास्तविक ज्या मनीषा मोपलवार त्यांच्या संसारात पत्नी म्हणून जवळपास वीस वर्ष होत्या, प्रत्येक दिवस त्यांच्या संगतीनं घालत होत्या, त्या मनीषा मोपलवार यांच्या जवळ राधेश्याम यांचे कितीतरी आर्थिक किंवा व्यक्तिगत भानगडी पुरावे होते. आणि जेव्हा मोपलवार त्यांना सोडून गेले, दोघांचं वाजलं, दोघांमध्ये घटस्फोट झाला. मनीषा मोपलवार यांनी पुराव्यांसहित अगदी शासन दरबारी आपली लढाई सुरू ठेवली, पण त्याचा शून्य उपयोग झाला. हात चोळत बसण्यापलीकडे मनीषा मोपलवार यांच्या हाती काहीही उरलं नाही. राधेश्याम मोपलवार त्यांना पुरून उरले. त्यानंतर अनिल गोटे, अब्दुल ते करीम तेलगी, मोपलवार आणि त्या साऱ्यांचे बॉस छगन भुजबळ हे सारे एकत्र जेवायचे, एका ताटात जेवायचे. त्यातूनच स्टॅम्प घोटाळा घडला. जेव्हा तो उजेडात आला, ज्यानं तो उजेडात आणला ते अनिल गोटे आणि तो तेलगी हे दोघं तुरुंगात गेले. मोपलवार बाहेर सेफ राहिले, त्यांचं काहीही झालं नाही. चौकशी फार तर झाली, पण त्यातून ते सही सलामत बाहेर पडले. आणि तेथपासून कुठल्याही कुठलाही आर्थिक गुन्हा केल्यानंतर अगदी सहज बाहेर पडता येतं यात ते वाकबगार झाले. त्यांना कशाचीही भीती वाटत नाही. मोपलवार अतिशय शूर आणि क्रूर आहेत. ते भुजबळांना देखील पुरून उरले. उलट भुजबळ बदनाम झाले. भुजबळांना विविध संकटांना तोंड द्यावं लागलं. पण मोपलवार यांची फक्त क्षणिक चर्चा झाली आणि जे अतिशय धाडसी आधी पत्रकार नंतर आमदार असलेले अनिल गोटे मोपलवार यांच्या पाठी लागले होते, तेच तुरुंगात गेले, त्यांनाच पश्चाताप करावा लागला आणि त्यांचीच राजकारणातून गच्छंती झाली, ते राजकीय प्रवाहातून बाजूला पडले. मित्रांनो, रोहित पवार यांनी आरोप करण्यापूर्वी वास्तविक आधी मोपलवारांची माहिती घेणं गरजेचं होतं. काही उपयोग होत नाही, कोणताही उपयोग होत नाही. रोहित पवार आहेत, पण त्या ठिकाणी जर एखादा दुसरा कुठला नेता असता आणि त्याला मोपलवारांवर आरोप केल्यानंतर आर्थिक फायदा होईल असे वाटले असते तर ते देखील चूक ठरले असते. मोपलवार कुठल्याही दडपणाला, दबावाला बळी पडत नाहीत, घाबरत नाही. कारण मोपलवार यांनी ज्या कुठल्या आर्थिक भानगडी केल्या असतील त्यात त्यांनी आपल्या या राज्यातल्या सत्तेतल्या साऱ्याच मान्यवरांना, मग ते सत्तेतले मंत्री, आमदार, मुख्यमंत्री कोणीही असतील किंवा अधिकारी, त्या साऱ्यांनाच सहभागी त्या त्यावेळी प्रत्येक वेळी करून घेतलेलं आहे, जे मला तंतोतंत माहिती आहे. त्यामुळे पापातले भागीदारच जर चौकशी करण्यासाठी उतरणार असतील तर मोपलवार सही सलामत बाहेर सुटणं स्वाभाविक आहे. त्यामुळे रोहित यांची कीव करावीशी वाटते. त्यांनी प्रयत्न चांगला केला, परंतु आपलं शस्त्र चुकीच्या ठिकाणी सोडलं, जे बोथट ठरलं. मित्रांनो, बघूया, जमलं तर कधीतरी मोपलवार विषयांवर, मोपलवार या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करेल. अन्यथा जिथे आकाश फाटलाय तिथे आपण थिगळ कुठे कुठे लावणार. या राज्यातले बहुतेक सारेच मोपलवार, एखादा श्रीकर परदेशी, एखादा तुकाराम मुंडे, जे या समाजाकडे, या शासनाकडे, प्रशासनाकडे हताश नजरेनं बघतात आणि जे शक्य असेल तेवढं चांगलं काम करतात. मित्रांनो, सारेच बिघडले आहेत, कोणाकडूनही घडण्याची अपेक्षा ठेवू नका. आपलं हे राज्य पार रसातळाला गेलेलं आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.